आबा, आबा, आईची आण घेऊन सांगतो, मी काय नाही केलं आबा. बाहेर काढ आबा मला. आबा, मामा, मामा आला. मामा, काय नाही केलं रे मी. अरे ते आईची आण मामा. अरे अरे, करायला गेलो एक झालं भलतच रे.
हे सागर, काळजी करायची नाही. आता मी इथपर्यंत आलोय. या कुलपाची चावी लवकरच इथे येईल बघ.
सागरला आत टाकलं, आमचं काही म्हणणं नाही. बरोबर आहे, तुम्ही तुमचं कर्तव्य करताय. भाऊ आहे तुमचा, नाही का? आणि गरिबांचं काय हो, किडामुंगी कसंही जगत्यात कसंही मरत्यात, नाही का? आणि तुम्ही आपल्या हात ना, नाही का? माझं काय म्हणणं आहे, एक बाप म्हणून मी तुमच्याकडं मागणी माझी, आपल्या भावाला सोडा. सोडणार ना?
पाटील साहेब, एक बाप म्हणून तुम्ही जे करायचं होतं ते तर तुम्ही केलं नाही. कार्ट गेलं हाताबाहेर.
काय बोलतो?
आता हे हात जोडून विनवण्या करून काही उपयोग नाही, कळलं?
हो पाटील बाबा, या मुजराला कशाला हात जोडतो? त्याला आपण कायद्याचीच भाषा शिकू ना.
हो, कायद्याची भाषा दुसऱ्याला शिकवा. ज्या कोणत्या मंत्र्या संत्र्याला घेऊन यायचं ना, या घेऊन, काय फरक पडत नाही इथे. कायद्यात बसतं तेवढंच करतो आम्ही इथे.
हो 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 हो. तुम्ही ज्याला आत घातलंय ना, आमचं पोरग आहे आणि त्याला आम्ही सोडवणार म्हणजे सोडवणार.
ही केस लय महत्वाची आहे, कळलं का? आणि फिरतुंग्या, ही पाटील बाबाची पर्सनल केस आहे, कळलं काय? हा, त्यामुळं ही आयुष्यातली शेवटची केस आहे. इतके दिवस नावानं वकील होता, हा, आता फिरतुंग्या नाव करून दाखव, कळलं का?
एक सांगू का सानप साहेब, ते लोहाराची साक्ष एकदा मिटवली ना की केस मिटली म्हणून समजा.
हा हा हा
नावाचा फिरतुंग्या वकील आहे मी.
भारी आहे सभा लोहार. हा
घे, अरे घे.
नको नको साहेब.
हे बघ, अशी संधी पुन्हा येणे नाही. घे.
नको साहेब, नको नको नको.
अजून वेळ गेलेली नाही. हा, माघार घे तू. वेळ गेलेली नाही, माघार घे तू. हा, हे धर.
नाही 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 नाही.
अरे घे.
Sir please sir.
Shiva, रिपोर्टमध्ये कोणाची जबानी घेतली?
सर त्या मयताच्या बापाची, म्हणजे घराची.
कधी घेतली जबानी?
काल रात्री सर.
अच्छा, जा घेऊन ये त्याला.
जा. सर आज तो भार.
बोला, न घाबरता बोला. तुमची जबानी पुन्हा घेतली जाते.
साहेब, रातच्याला जेवण झाल्यावर आम्ही झोपायला जाणार होतो बघा. तेवढ्या शिवासाहेब आलं, काय बाई बी बंगळ बोलायला लागलं. शिवासाहेब खूप दारू प्यायलेले होते, पण साहेब काय ऐकायला तयार नाही. खूप बेफाम झाले होते. मी त्यांना अडवलं, पण ते काय ऐकेना. तवा तवा साहेब माझ्या डोळ्यासमोर माझ्या पोरीला मारलं. शिवानं माझ्या पोरीला मारलं हो.
तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
सर हा वाटेल ते बोलतोय सर.
शिवा, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती.
या देशासाठी जीवाची पर्वा न करता लढलोय सर मी, आणि लढतोय. पण मला माहिती होतं सर की हे सगळं माझ्या बाबतीत होणार आणि हे कोण घडवतंय हेही मला माहिती आहे सर. पर्वा नाही मला त्याची सर. मी कुठलीही चूक केलेली नाहीये.
जमदाडे
सर.
रिपोर्ट तयार करा आणि लगेच माझी सही घ्या.
Yes sir. Sir, हा रिपोर्ट सर.
जमदाडे तुम्ही दिवसा सुद्धा प्यायला लागलात का?
सर,
बहाराची जबानी काय घेतली तुम्ही? सागरनी बहाराच्या मुलीचा खून केलाय?
साहेब, या जमदाड्याला कधी नशा करायची आणि कधी होशमध्ये राहायचं हे चांगलंच कळायला लागलंय. तुम्ही सांगितलं तरी मी असाच रिपोर्ट तयार करणार.
आजपर्यंत या राजकारण्यांचे बरेच जोडे चाटलेत. घरादाराची चिंता न करता रात्रंदिवस बंदोबस्त केलाय आणि त्याची जर का ही बक्षिसी मिळणार असेल तर कशालाच काही अर्थ उरणार नाही साहेब. अहो रात्रंदिवस तुमच्याबरोबर थांबतोय आम्ही, तुमकी सकट तुमचे शब्द झेलतोय आम्ही. आम्हाला सुद्धा एकदा जाणीव होऊ द्या की आमच्याबरोबर पण कुणीतरी खंबीरपणे उभा आहे.
आश्चर्य वाटलं ना सर की हा एक हवालदार एवढं कसं काय बोलतोय तुमच्या समोर? कारण त्याला भीती वाटत नाही सर आता, कारण तोही सत्याच्या बाजूनीच लढतोय. साहेब मला फक्त एक दिवस द्या, ही केस मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतो साहेब.
ते कसं शक्य आहे शिवा? कालाय तस्मै नमः. जो मनुष्य जन्माला आला त्याला मरावंच लागणार आहे, राहण्यासाठी कोणीच आला नाही. म्हणून माऊली महावैष्णव ज्ञानोबा रायाला म्हणावं, उपजे ते नाचे नाचिले ते पुनरपी दिशे आणि घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. म्हणून आपल्या हातात काही नाही, तो करवतो तसं आपल्याला करावं लागतं. म्हणून बाबांनो, आले देवाची या मनात तेथे कोणाचे चालेना.
शिवा, काय झालंय?
माझं काय चुकतंय सर? सत्याच्याच बाजूने लढतोय मी, तरीही हा अटकाव का सर?
शिवा, औद्योगिकरणामुळे या गावचं पांढर उठलंय. कमिशनरनी तुला इथे का पाठवलं? कारण पालकमंत्र्यांनी त्याला तसं सांगितलं म्हणून. आणि हे पालकमंत्र्यांनी का सांगितलं? कारण हा पालकमंत्री आणि इथला आमदार त्या दोघांमध्ये विस्तव जात नाही. <laughs> आणि आता दोघंही एकाच ताटामध्ये जेवतायत, म्हणून तुझ्यावरती हे संकट आलंय.
शिवराय जिजामातेला उद्विग्न अवस्थेत विचारतात, मासाहेब आज तुकोबा रायांच्या दर्शनाला जावं वाटतं. घोडदौड करत लोहगावला आले, कीर्तनास बसले आणि नियतीनं घाला घातला. संपूर्ण वेढा बसला. शिवरायांनी अश्रू भरल्या नयनांनी तुकोबा रायांकडे पाहिलं, परंतु ज्याची कर्म सत्य असतात त्यांना देवही सहाय्य करतो महाराज. म्हणून आणि संपूर्ण वेढ्यातून सगळीकडे शिवराय शिवराय दिसू लागले. पण कधी कधी शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरते.
ही अगस्ती ऋषींची कर्मभूमी आहे. तुला ही आता अगस्ती व्हायचंय आणि हा पापानं भरलेला समुद्र प्राशन करायचा आहे. लढ शिवा लढ, योद्धा हो आणि हा पापानं भरलेला समुद्र प्राशन करून टाक.
फकीरा महाराज काही
चिंता ना कर तू शिवा, पहले तू खाना खा ले, उसको बाद में देख लेंगे.
फकीरा तू भाग, फकीरा भाग, भाग तू भाग.
त्या दिवशी स्टेशनात लई चरबी आली होती ना तुला? हा, चरबी आली तुला? चरबी आली होती ना तुला? हा, लई चरबी आली होती तुला? हा? लई चरबी आली होती तुला? तुझ्या मायला तुला दाखव. हा?
सोड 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 सोड. उचल उचल उचल
उचल त्याला.
धर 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 त्याला धर. लय माझा लय वैर तुला. तुझी बी अवस्था ती करीन जी तुझ्या बापाची केली होती.
माहितीये मला पाटील, पाटील जिवंत सोडणार नाही मी तुला, लक्षात ठेव.
धर त्याला, धर धर.
वाट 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 लावली तू. हट, हट, हट. हट.
लय माझा लय वैर.
पाटील, हात मागे घ्या, कायद्याला हातात घेऊ नका.
कायदा हातात घेऊ नका भाई रे.
अरे आमचीच पिऊन तंबू झाला की तुझ्या पोटाचा, आणि आम्हाला कायदा शिकवतोय रे कुत्रे.
कोणी पुढे येऊ नका, कापून टाकीन पाटलाला मी इथे.
शिवा, हे काय चाललंय?
सर, तुम्हाला हवे असलेले सगळे पुरावे आहेत माझ्याकडे. आता हा पाटील सुटू शकत नाही सर.
पण तो हार कुठे आहे?
तो नाही येणार आता, तो आराम करतोय.
I am sorry Shiva, मी काहीही करू शकत नाही. मला कायद्यानुसारच कारवाई करावी लागेल.
सर.
चला रे, घाल वेडी.
सर, हा यांचा कट आहे सर. सर, तुम्हाला हवे असलेले सगळे पुरावे माझ्याकडे आहेत सर.
घेऊन चला याला.
शिवा निर्दोष आहे साहेब.
थांबा, कायदा हातात घेऊ नका. त्याचं काय करायचंय ते कायद्याला ठरवू द्या.
शिवाला सोडा साहेब, आम्ही साक्ष द्यायला तयार आहे.
हो, माझ्या समोरच पाटलाने लोहाराला पैसे दिलेत. साक्ष फिरव नाही तर तुलाही तुझ्या मुलीकडे पाठव म्हणून धमकावलं त्यांनी. शिवा निर्दोष आहे साहेब.
माझ्या आंधळेपणाचा फायदा घेऊन माझ्या बायकोला जबरदस्ती भोगलं या आरामखोरानं. नऱ्याला जबरदस्ती दारू पाजून वाटेल ते करायला लावलं. किती जणांच्या बायका भोगल्या त्या आरामखोरानं.
झालट्या नाऱ्या यांना काहीही काम काढून तालुक्याला पाठवायचा आणि त्यांच्या बायकांना घरी बोलवायचा बंगल्यावर.
आबरू जाऊ नये म्हणून त्याही काही बोलायचे नाही साहेब. या पाटलाने खूप अन्याय केलेत आमच्यावर साहेब. हे सगळं थांबवा साहेब, थांबवा.
सोडा शिवाला, सोडा सोडा, तो निर्दोष आहे.
सर, शिवाला सोडून द्या. शिवा निर्दोष आहे. हां.
पाटला, अरे राक्षसाची औलाद आहे का रे तू? अहो साहेब, याला सोडू नका. या नालायक माणसामुळं त्या देवासारख्या शिवाच्या वडिलांना आणि शिवाला आम्ही खोट्या आरोपात अडकिवलं. मंडळी, मला दगडाने ठेचून मारा, पण या पापातनं मुक्त करा. मी शिवासारख्या देव माणसाला अडकिवलं. हो साहेब, शिवा आणि शिवाचे वडील निर्दोष आहेत साहेब. आम्ही त्यांना खोट्या प्रकरणात अडकिवलं. हो साहेब, त्यांना सोडा साहेब. मी अगस्ती महाराजांची शपथ घेऊन सांगतो, ते निर्दोष आहेत साहेब. मी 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 साक्ष द्यायला तयार आहे साहेब, मी साक्ष द्यायला तयार आहे.
सोडा त्याला, सोडा, शिवा निर्दोष आहे, सोडा त्याला, सोडा त्याला, सोडा सोडा शिवाला, सोडा. धरून मारा त्या पाटलाला, मारा त्या पाटलाला धरून, सोडू नका अजिबात त्याला. आबा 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 उठा लवकर. ए, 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 शिवा काका रे तुझं तो नको मारू शिवा, काका रे तुझं तो.
हो बाजूला. माझ्या बापाला मारताना हे नातं आठवलं नाही त्याला. हो बाजूला. याच मंदिराच्या पायऱ्यांवर मारलंस ना त्यांना?
शिवा पाया पडतो रे शिवा.
आता भोग तुझ्या कर्माची फळं.
शिवा नको मारू.
थांब शिवा, कायदा हातात घेऊ नकोस. ऐक माझं, कायदा हातात घेऊ नकोस. चला रे, अरेस्ट करा सगळ्यांना. चला पाटील.